नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
मी ॲडव्होकेट अशोक कोठारी, अध्यक्ष, ॲडव्होकेट सेंट्रल बार असोसिएशन अहमदनगर, सर्व वकील मंडळींना, सर्व विधी विद्यालयाच्या विद्यार्थ्यांना, सर्व सुज्ञ नागरिकांना या निवेदनातर्फे जाहीर आवाहन करतो की येत्या 6 तारखेला रविवारी सकाळी 10:30 वाजता सेंट्रल बार असोसिएशनतर्फे सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती जस्टिस अभयजी ओकसाहेब, जस्टिस प्रसन्नजी वराळे साहेब, त्याचबरोबर हायकोर्टाचे न्यायाधीश उर्मिला फलके, चपळगावकर आणि जोशी साहेब हे प्रमुख पाहुणे म्हणून या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. विशेष महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही आपल्या नगर जिल्ह्याच्या न्यायव्यवस्थेला 1818पासून सुरुवात होऊन 2018मध्ये 200 वर्ष झालेले आहेत आणि जिल्हा न्यायालय हे 2023 रोजी स्थापन झालेलं आहे. 200 म्हणजे द्विशताब्दी कार्यक्रमाच्या अनुषंगानं आम्ही एक व्याख्यानमाला या ठिकाणी आयोजित केलेली आहे. त्या व्याख्यानमालेचं पहिलं पुष्प हे प्रसन्नजी वराळे हे डिलिव्हर करणार आहेत लेक्चर आणि त्यांचा विषय आहे तो कॉन्स्टिट्यूशन आणि स्वातंत्र्याची 75 वर्ष या विषयावर ते बोलणार आहेत. त्याचबरोबर जस्टिस ओक यांचं अध्यक्षीय भाषण होणार आहे आणि त्यात त्यांचा विषय आहे की कॉन्स्टिट्यूशन अँड एन्व्हायरमेंट या विषयावर हे दोन्ही न्यायमूर्ती त्यांचे विचार आपल्यासमोर मांडणार आहेत. हे दोन्हीही कार्यक्रम स्वच्छ आणि संपूर्णपणे मराठीमध्ये भाषणं होणार आहेत. त्यामुळं सर्वसामान्यांना निश्चितपणे हा जो विषयाचा गाभा आहे तो लक्षात येईल. तर अशा या कार्यक्रमाला सर्वांनी उपस्थित राहण्याची आवश्यकता आहे. याच कार्यक्रमाच्या अनुषंगानं आम्ही जे अहमदनगर जिल्ह्यातले सदस्य होते, वकील सदस्य, की ज्यांचं एलिव्हेशन हायकोर्टात झालं, त्या सर्व जजेसचा सत्कारही या ठिकाणी ठेवलेला आहे. त्याचबरोबर जी मंडळी आमच्या जिल्ह्यात न्यायाधीश म्हणून, जिल्हा न्यायाधीश म्हणून कार्यरत होती, त्यांचं एलिव्हेशन झालं, त्यांचाही सत्कार आम्ही या कार्यक्रमामध्ये आयोजित केलेला आहे. त्याचबरोबर बार काउन्सिल ऑफ इंडियामध्ये नगर जिल्ह्यातून जी Bar Council of Maharashtra and गोवामध्ये जी मंडळी निवडून गेलेली होती, त्यांनी अध्यक्ष, उपाध्यक्ष आदी पदे भूषवलेली होती, त्या सर्वांचाही सत्कार याच कार्यक्रमात त्यासोबत जोडून होणार आहे. त्याचबरोबर तिसरा कार्यक्रम म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा की आमच्या जिल्ह्यातून जी न्यायाधीश मंडळी आज न्यायव्यवस्थेत कार्यरत आहेत, त्यांचाही सत्कार आम्ही या ठिकाणी आयोजित केलेला आहे. हे सत्काराच्या कार्यक्रमासोबतच आम्ही 1973 साली जो 150 वर्षाचा कार्यक्रम झाला होता की जिल्हा न्यायालयाला 150 वर्ष झाली, त्या कार्यक्रमानंतर 50 वर्षात ज्या काही घडामोडी या न्यायव्यवस्थेत झालेल्या आहेत त्या सर्व घडामोडी कुठंतरी लिखित स्वरूपात याव्यात. त्या पूर्वीच्या ज्या काही आठवणी आहेत, ज्या काही अनुभव आहेत, जे काही मार्गदर्शन आहे थोरामोठ्यांचं, त्या सर्वांचं मार्गदर्शन हे पुढच्या पिढीला मार्गदर्शक ठरावं म्हणून आम्ही एक स्मृतिगंधाचं प्रकाशन त्या ठिकाणी मुख्य पाहुण्यांच्या हस्ते करणार आहोत. हा जो कार्यक्रम आहे हा 6 तारखेला निश्चितपणे सकाळी 10:30 वाजता बडी साजन सॉलिटायर हॉलमध्ये म्हणजे दौंड रोडला होणार आहे. तरी मी सर्वांना आवाहन करतो की या कार्यक्रमाला सर्व न्यायाधीश मंडळी, सर्व वकील मंडळी, न्यायव्यवस्थेत काम करणारी मंडळी, त्याचबरोबर लॉ कॉलेजचे स्टुडंट्स या सर्वांनी आणि सर्व नागरिकांनी जातीनं उपस्थित राहावं. आणि नगर जिल्ह्यामध्ये प्रथमच 2 न्यायाधीश हे अशा प्रकारे आपल्याला लेक्चर देण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. त्यामुळं निश्चितपणे आपल्याला त्या बाबतीतलं एक चांगलं मार्गदर्शन, चांगलं ज्ञान त्यांच्या मुखानं आपल्याला प्राप्त होणार आहे. मी सर्वांना आवाहन करतो की या कार्यक्रमाला तुम्ही निश्चितपणे जाणीवपूर्वक उपस्थित राहावं.
मी ॲडव्होकेट जयवंत भापकर या बारचा 2018 2020 असा अध्यक्ष होतो, माजी अध्यक्ष आहे. सध्याचे अध्यक्ष अशोक कोठारी यांनी सर्व लोकांना आव्हान केलेलंच आहे. मुख्यत्वे करून जस्टिस ओक साहेब हे पर्यावरण या विषयावर अतिशय चांगलं लेक्चर देणार आहेत. त्यामुळे विधिज्ञ तर हजर राहतील, नागरिकही हजर राहतील, पण त्या व्यतिरिक्तसुद्धा इंजिनियर्स, बिल्डर्स, डॉक्टर्स यांनीसुद्धा या लेक्चरचा त्यांनासुद्धा फायदा होणार आहे. त्यामुळं त्यांनीसुद्धा या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा आणि त्या ज्ञानाचा फायदा घ्यावा असं मी सर्वांना आवाहन करतो.